नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सहा कोटी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी समोर येत आहे. तर या दिवशी खात्यात पैसे जमा होणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या म्हणजेच ई पी एफ ओच्या पेन्शन योजनेमध्ये लवकरच मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. तर येत्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पात याबाबत महत्त्वपूर्ण घोषणा होऊ शकते. तर सध्याची किमान मासिक पेन्शन एक हजार रुपयांवरून थेट सात हजार पाचशे रुपयांपर्यंत वाढवली जाण्याची शक्यता असल्याचे विविध माध्यमातून समोर येत आहे. तर मित्रांनो, या महत्त्वपूर्ण निर्णयामागे पेन्शनधारक संघटनांचे सातत्यपूर्ण प्रयत्न आहेत. तर E P S पंच्याण्णव राष्ट्रीय आंदोलन समितीने दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. तर या भेटीदरम्यान समितीने किमान मासिक पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ करण्याची मागणी केली आहे. तर समितीने स्पष्ट केले आहे की सध्याची एक हजार रुपयांची किमान पेन्शन अत्यंत अपुरी आहे आणि त्यातून पेन्शनधारकांच्या मूलभूत गरजाही भागू शकत नाही. तर वर्तमान परिस्थितीत अनेक पेन्शनधारकांना एक हजार रुपयांपेक्षाही कमी पेन्शन मिळत असल्याचे समितीने निदर्शनास आणून दिले आहे. तर दोन हजार चोवीस मध्ये सरकारने किमान मासिक पेन्शन एक हजार रुपये निश्चित केली असली तरी अनेक पेन्शनधारकांपर्यंत या लाभाची अंमलबजावणी पूर्णपणे पोहोचलेली नाही. तर ही बाब गंभीर चिंतेची असून त्यावर तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, पेन्शन वाढी व्यतिरिक्त कामगार संघटनांनी अर्थमंत्र्याकडे काही महत्त्वपूर्ण मागण्या मांडल्या आहेत. जसं की ई पी एफ ओ अंतर्गत उपलब्ध किमान पेन्शनमध्ये पाच पटींनी वाढ, तर आठवा वेतन आयोग तात्काळ स्थापन करण्याची मागणी, तर अत्यंत श्रीमंत नागरिकांवर अधिक कराची आकारणी. तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व्यवस्थेचे कार्यपद्धतीबद्दल समजून घेणे महत्त्वाचे आहे. जसं की कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनातून बारा टक्के रक्कम ई पी एफ खात्यासाठी वजा केली जाते, तर नियोक्ता म्हणजेच कंपनी देखील तेवढीच रक्कम म्हणजेच बारा टक्के कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करते. तर नियोक्त्याच्या योगदानातून आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम कर्मचारी पेन्शन योजनेत म्हणजेच ई पी एस मध्ये जमा होते, तर उर्वरित तीन पॉईंट सदुसष्ट टक्के रक्कम ई पी एफ खात्यात जमा होते.
तर मित्रांनो, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात या महत्त्वपूर्ण निर्णयाची घोषणा अपेक्षित आहे. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पेन्शनधारकांच्या मागण्यांवर सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र अंतिम निर्णय अर्थसंकल्पातच होणार आहे. तर खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी ही निश्चितच आनंदाची बातमी ठरू शकते. तर पेन्शनमधील ही वाढ लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. तर सरकारची ही पावले सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसेच यामुळे देशातील वृद्ध नागरिकांना आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत होणार आहे. तर अर्थसंकल्पात या योजनेची अधिकृत घोषणा होईपर्यंत सर्व पेन्शनधारक आणि कर्मचारी उत्सुकतेने वाट पाहत आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.